नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. शाहू छत्रपती फाउंडेशन कोल्हापूर आयोजित राजर्षी शाहू विचार व प्रचार परीक्षा बक्षीस वितरण समारंभात मराठी पत्रकार संघाच्या जिल्हा सचिवपदी निवड झाल्याबद्दल पत्रकार नवाब शेख यांचा सत्कार करण्यात आला. रयत शिक्षण संस्थेचे विश्वस्त उद्योगपती MB Shaikh यांच्या हस्ते हा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी राधानगरीचे तहसीलदार सौ अनिता देशमुख, ज्येष्ठ इतिहास संशोधक प्राध्यापक जयसिंग पवार, ज्येष्ठ लेखक डॉक्टर राजेंद्र घाडगे, पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील, संस्थेचे विश्वस्त जॉर्ज क्रूज, सचिव जावेद मुल्ला, मराठी पत्रकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष धीरज रुकडे, शहर अध्यक्ष नंदकुमार तेली, ज्येष्ठ पत्रकार बबलू मुल्ला, विश्वास पानारी, अनिल पाटील व आदी मान्यवर, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त Shivrajya News.